नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अकबर आणि बिरबलाची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, कारण मी खूप भारी भारी गोष्टी आणि ऐकण्यासारख्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे बिरबल काळा कसा झाला. बिरबलाचा रंग सावळा होता. एक दिवस दरबारात माणसांची सुंदरता आणि कुरूपता यावर चर्चा चालू होती. बरेच लोक माणसांच्या कुरूपतेचे स्मरण करून हसायला लागले. त्याचवेळी बिरबलाचे दरबारात आगमन झाले. त्याला बघून सर्व दरबारी जोरजोरात हसायला लागले. बिरबलाला वाटत होते की दरबारातील दरबाऱ्यांना अकस्मात हसण्याचे कारण त्यांना विचारावे, परंतु काही विचार करून तो गप्प राहिला. त्यावर इकडे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या व थोड्या थोड्याच वेळात बिरबलाला संधी मिळाली तेव्हा त्याने अकबराला विचारले, महाराज, आपण सर्वजण हसतमुख का दिसत आहात? अकबर बोलला, लोकांच्या हसण्याचे कारण तुम तुझी कुरूपता आहे. त्यांचे म्हणणे आहे की सर्व लोक गोरे आहेत, परंतु बिरबल काळा कसा झाला? बिरबल बोलतो, मला देखील वाटते वाटते की आतापर्यंतचे कारण कोणालाही समजले नाही. बार बादशहा बोलतो, सांगितल्याशिवाय लोकांना कसे समजणार? जर तुला तुझ्या कुरूपतेचे कारण माहीत असेल तर ते सर्वांना सांगून टाक व त्यांच्या मनातील भ्रम दूर कर. बिरबलाने उत्तर दिले, महाराज, ज्या वेळेस परमेश्वराने सृष्टीच्या निर्माणाला सुरुवात केली तेव्हा सर्वात आधी त्याने झाडांची व वेलींची निर्मिती केली. इकडे इतके करून तो संतुष्ट झाला नाही. त्यानंतर थोड्याच वेळात आनंद उपभोगला व उत्तम जीवनदायिनी जीवनदायिनीचे निर्मितीचा विचार करून विचार करून त्याने मनुष्याची रचना केली. तेव्हा त्याने अति आनंदित होऊन मनुष्यांना सर्वप्रथम रूप रूप दु दुस दुसर धन दिले धन तिसर बुद्धी आणि चौथ बल प्रदान केले. चारही गोष्टींना लांब लांब ठेवून सर्व मनुष्यांनी आदेश दिला की या चारही गोष्टींमधून ज्याला जे जे पाहिजे असेल ते आपापल्या इच्छेनुसार घेऊन जावे. या कामासाठी एक ठराविक वेळ ठरवून दिलेली होती. मी बुद्धी घेण्यात राहून गेलो. जेव्हा दुसऱ्या गोष्टी घ्यायला गेलो तेव्हा वेळ निघून गेलेली होती. त्यामुळे मी रिकाम्या हाती परतलो. मी फक्त बुद्धीच देऊन र देऊन राहून गेलो आणि तुम्ही मात्र धन आणि रूप यांच्या लालसेमध्ये होता होते. याच कारणामुळे मी कुरूप राहून गेलो. बिरबलाचे हे उत्तर ऐकून बादशहा अकबर व दरबारात दरबाऱ्यांची मने तुटली आणि नंतर त्या लोकांनी बिरबलाची मजाक कधीच केली नाही. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन शिकण्यासारख्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो, कारण मी तुमच्यापर्यंत खूप छान छान आणि मजेदार गोष्टी घेऊन येणार आहे.